तर नमस्कार सगळ्यांना. बघा आता माझं दुपारचं काम झालंय सगळं, भांडी भिंडी घासून झालं आहे. आणि आमच्या इथं काय आलंय बघायचं का तुम्हाला? आता इथून तर काय दिसणार नाही, मी काय एवढ्या लांब जाऊ शकणार नाही. बाहेरून दरवाजा उघड बरं, तर आमच्या इथं एवढं मवाळ आलंय का नाही, तर भीती वाटते या त्या माशा घरात आल्यावर.
दार आहे की एवढं मोठं.
खिडकीच्या कोपऱ्यात बसलंय जाऊन मवाळ.
नाही, अख्ख्या इकडं झालंय.
मग कुणीतरी उठवलं असेल किंवा उठला असेल, ती मध सोडून उठलेला असेल, त्यामुळे ते मग
नाही. तोडलंय कोणी
तोडत नसतात.
खायला कोण.
काय माहिती बाई, मला तर लय भ्या वाटतंय. मला लय चावल्या होत्या मवाळाच्या माशा एकदा.
नाही आहे का मग गावाला जाताना मग मला मग इथं असं होते मवाळ गेलो आणि असं मी त्याला असं केलं की नाण्याच्या शर्टावर बसलो <laughs> आणि असंच केलं.
माशी असती मवाळ. मवाळ इथं बसलं, मी त्याला असं केलं, नाण्याच्या शर्टा बसलं. बघा आता आमचं चाललंय पुऱ्या करायचं. आम्ही दोघी जणी पुऱ्या करायला लागलोय, माहीन मी. आणि इकडं टाकलाय बटाटा उकडायला टाकलाय, सुक्का पिवळा बटाटा बनवते. आणि अजून पनीरची भाजी बनवायची. सुक्का पिवळा बटाटा आणि पुऱ्या लागले बनवायला. माही दिदी गोळ करू करू मला, मी लाटू लाटू इकडं टाकते, मग नंतरून तळायला येते. नाहीतर मग असं एक लाटायचं एक तळायचं, ती लय उशीर होते तसा. मग आपलं असंच ही करते. तर आता वाजलेत बघा 4:30 वाजल्यात. तर आमचं बरोबर 7 वाजूस तर झाला पाहिजे सगळा स्वयंपाक.
ते हे तिकडून वा.
काय हो, तसं नाही करावं माही, नीट ही करावा.
मग तू तू पिठात भर.
तर बघा आता मी लाटते आणि माही गोळ करून देते या. पण पीठच आमचं बरोबर नाही, कसं चिरतंय हो, पीठच आमचं नाही बरोबर. चपात्या चिरत येते तर पुऱ्या का नाही चिरणार? असं कडकडनी सगळं चिरूनच निघतंय बाजूला. कडक होईल का काय चिरल्यावर? तर मस्तपैकी असं जेवणाचा मेनू करायचा आहे आज छान, लय दिवसातनं मस्त. लय दिवसातनं म्हणजे किती, 2-3 महिन्यातनं पुऱ्या लय दिवस झालं केलंच नाहीत. आज म्हणलं हाय ह्यांचा बड्डे.
असं कसं टाकते?
नीट टाक. ह्यांचा हाय म्हणलं बड्डे आज, तर करावं म्हणलं आपलं पुऱ्या, तेवढाच बड्डे साजरा छानपैकी. माझ्या तर बड्डेला काहीच केलं नव्हतं आम्ही. काय केलं होतं ग?
काय नाही.
भाजी केली होती कशाची तरी.
नाही, आणला होता डोसा.
मग हा, आम्ही डोसा आणला होता, डोसा बड्डेला माझ्या, बरोबर आहे. पण सकाळनं तर भाजीच केली होती की.
चपाती आणि भाजी केली होती सकाळनं, आपला रोजच्या सारखा स्वयंपाक. आता माहीचा पण बड्डे आलाय जवळ.
26.
26 फेब्रुवारीला माहीचा बड्डे आणि आमची ॲनिव्हर्सरी, आमच्या लग्नाचा दिवस एकच आहे. लग्न पण 26 फेब्रुवारी आणि माहीचा जन्म पण 26 फेब्रुवारी.
होय, लग्न होतं त्या दिवशी.
मग हा, <laughs> लग्न होतं त्या दिवशी. इथंच ठेवते मोबाईल, असा दिसल का?
तुला पण
तर बघा आम्ही लाटतोय पुरी आता इथं. दोघी दोघीकडनं चालू आहे आमचं काम, माहीचं आणि माझं. म्हणलं पुऱ्या लाटून घ्यावं अगोदर, लय नाही आपलं थोडंसंच करायचं म्हणलं, आहे का नाही माही? झाल्या बघा पुऱ्या पण करून सगळ्या ओके मध्ये. मसाला सांडल डब्यातला. बघा सगळ्या पुऱ्या बिऱ्या मस्तपैकी इथं कशा करून झाल्या तर छोटी केली ती पोळी.
बघा, छोटी केली बघ की, दाखव.
इथं तेल तापाय ठेवलं, इकडं बटाटे उकडायला ठेवल्यात. सगळं काम एक संकट चाललंय. आता वाजले ते 5 पण वाजल्या नाहीत अजून. 5 वाजाय तर झालं, अर्ध्या तासात तर झालं. ही आता तळून घेते सगळं.
ही हाती बारके सगळ्या ते ठेव,
तेल तापू दे की. तर आधी तळून घेते, तेल चांगलं तापवते कडकडीत असं, मग पटापटा पटापटा होत्यात.
मी देते तुला.
माझ्या पायाला पोळला माही, तू बाजूला सर माझ्यापासून, बाजूला सर. माही किती जवळ बसली मला चिटकून. हे काय मग पायाला खेटून बाजूला सर माझ्यापासून, तिकडं पलीकडं हो जरा लांब.
काय ठीक आहे की पलीकडे घे.
मला पाय इकडं पण सारावं लागतात असं. कुठं नको, मला असं पाय सारावं लागतात.
ठीक आहे
तिथं पोळलं ना मग कळन तुला. मला लय पोळतंय परत मग उडून. मला जाग्याला सारखं इकडं तिकडं सारावं लागतंय, आणि जाग्याला इकडं तिकडं सरलं तरच नीट हे होते, करता येते, नाहीतर लय पोळतंय मग मरणाचं.
बघ.
तर चला पुऱ्या तळून घेते आधी, तेल तापू द्या. तर आपल्या पुऱ्या कशा फुगायला लागल्या टम अशा, हो का इकडच्या पण टम फुगल्या ते मस्त टम फुगायला लागल्या. दिवस आहे तर स्वयंपाक. तर बघा आता पुरी टाकते मी ही मस्तपैकी अशी. सगळ्या फुगल्यात बघा, सगळ्या अशा टम. हो का मस्त. कशी काय फुगती पुरी.
तुझा पिता मी झालो, भाग्य हे माझे थोर. दे. काय होतंय, ती मोबाईल खाली जातोय ना. हा का तेलकट अजिबात नाही तर बरं का, ह्याला तेलच नाही कसलंच. मस्त अशा टम फुगले ते. किती बी उशीर राहिले ते टम हो.
मी टाकू का?
माझं अंगावर तू काहीतरी काम लावशील गाड्या माही मला. पुऱ्या बनवून झाल्या, पुऱ्या तर बनवल्या, पण माही ना हो का एक पण पुरी ठेवली नाही तिनं अशी फुगलेली माहीनं. सगळ्या पुऱ्यांना बोट घालून बोट घालून त्याची सगळ्याची हवा घालवून हवा घालवली हो का, सगळ्याची सगळ्याची हवा घालवली तिने. झाल्या पुऱ्या पण झाल्या, आता खीर करून घेते आता लगेचच, नाहीतर भाजी करते आधी. दूध पण आणलंय खिरीसाठी. आणि इथं मी चहा ठेवलाय आमच्या दोघींसाठी, माहीसाठी आणि माझ्यासाठी. तर या चहा प्यायला मस्त असा चहा बनवलाय मी. माहीनं घेतलाय फुलपात्रात.
कप मला नाही
बिस्किटचं पुडण तीन ताणून चाललंय चहा माझा.
अजून काय टाकलं तिकडून नाही.
हळूच आहे, आतमध्ये घुसवशील की त्याला सर. वाव, किती सुंदर केक आणलाय ग.
मला वाटलं स्ट्रॉबेरीचा.
अर्धा किलो.
थांब.
पावशेर आहे का हो? गार आहे की.
<laughs> दोघीला बी लागला केक.
गार आहे केक. चला आज्यात. बसले आमचे बर्थडे बॉय केक कापायला.
आणि
वरडू नकोय. वरडाय काय झालंय माही ना कसला चोथा आणला इथं.
चाटा आहे ते.
हा राहू दे. तक तर काय ती अगं कशाला टाकते अंगावर, गप की. हा चला कापा, कट करा.
थांब की अगो.
आधी विश मागा, मग ही करा.
कट करा.
कापू का?
कट करू का म्हणायचं. करा कट.
अगं धर की हात. हा. धर.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
Happy birthday dear papa, happy birthday to you.
तू भरव पप्पाला आधी.
धर.
थांबा थांबा
धर. हा. अगं धर की.
तू भरव की पप्पाला.
थोडासा दे मला, थोडासा. धर.
थांबा की, मी भरवते की तुम्हाला थोडा. आयो
धर.
थांबा.
आयो.
इसमें क्या है?
माहीला खीर केली. काढा, उघडा ती आता. उघडा की. अयो.
पडती पडती बारा ती पडला का?
असं काढायचं.
माहीला खीर केली हो का. ह्याच्यात बिगर इलायची, बिगर खोबरं, तिला काहीच टाकलेलं आवडत नाही. फक्त साखर टाकून खीर करायची तिला. ह्याच्यात आहे बघा पनीरची भाजी. हो का, ही आहे पनीरची भाजी केली.
तुम्ही सकाळी आणलं होतं का नाही?
इथं बॉब्या तळल्यात. त्यांनी बघितलंच नाही अजून मी काय काय बनवलंय, आहे का नाही?
उघड का?
हां, उघडा बरं.
ही खीर केली माझ्या आवडीची, लय मला आवडती बरं का खीर.
खीर पनीरची भाजी त्यांना लय आवडती. आणि बटाट्याची भाजी केली, माहीला खायची बटाट्याची भाजी म्हणून माहीला केली. तर सगळीच घ्या पुऱ्या, चला.
अगो बा, पुरी केली का?
हा,
अगो बया.
तुम्हाला अजून माहित नाही काय
तुम्हाला लय आवडते ना?
कोणा माझ्या वाढदिवसासाठी बघा पुऱ्या किती केल्या त्या, किती सुंदर बनवल्या त्या बघा.
परत म्हणा.
बघा माझी बायको माझी किती जीव मला तर लय लावती या बघा, किती भारी पुऱ्या केल्या त्या. आणि एवढं केलंय बघा जेवाय तिला.
एवढं जेवायला केलंय सगळं.
चला.
भातच केला नाही फक्त.
काय काय घ्यायचंय तुला?
हा, परत परत म्हण.
नाही, आता नाही जर.
बघा असं वाढलं जेवायला ताट.
हा.
पापड बिपड मस्त पैकी.
हा, हे पुंगळी पण आहे बरं का.
तर या जेवायला सगळ्यांनी. कसं आहे आमचं जेवण नक्कीच सांगा ह्यांच्या वाढदिवसाचं. होय होय, आवडलं का तुम्हाला?
हो, लय भारी केलंय बघा.
लय दिवसातून, किती महिन्यात ना मग?
लय महिन्यातनं केलं बघा असं जेवण.
दीड.
मला तर लय आवडते.